नमस्कार मंडळी, मी kunal sawant swargatlo kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या swargatlo kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघता येतील. तर गेल्या व्लॉगमध्ये आपण आमच्या गावातील राईमध्ये ओवळा शोधूक गेलो आणि ती जंगल सफर अर्धीच रवलेली, कारण तो व्लॉग खूप मोठं होतं, तर त्यामुळे मी या दोन भागामध्ये डिवाईड केलं आहे. तर आज तुम्ही याच्या पुढचा भाग बघताल, तर ह्यो पण भाग न खरंच इंटरेस्टिंग आहे, तर त्यामुळे शेवटपर्यंत बघा. आणि जर तुमका कोकणातील सुप्रसिद्ध असा महादेवाचे केरवडे ऐकून माहिती असताना तर ते त्याच्यावरती जर तुमका ब्लॉग बघूचो असत तर नक्कीच कमेंट करून सांगा, कारण ह्या देवस्थान खूप प्रसिद्ध आहे, तर त्यामुळेच फक्त कोकणातीलच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातनं आणि गोव्यामधनं पण लोक आपल्या गावाची परडी घेऊन येतात त्या गावामध्ये महादेवाच्या केरवड्याक. तर नक्कीच तुमका जर त्यावरती ब्लॉग बघूचो असत तर नक्कीच कमेंट करून सांगा. या ओळणीक ओळा तर लागलीत, पण मच्छर बरेच चावूक लागलेत, त्यामुळे आपण दुसऱ्या राईत जाऊया. ही लिंगाची राई आणि पलीकडे ती मसोटीची राई बोलतात, कारण थंय स्मशान आहे आणि त्याच्या बाजूक एक निरंकाराची राई आहे, तर थंय पण आपण ह्या गावतली ओळा गावतली. आणि ही जी पानं दिसतात अशा प्रकारे खालच्या बाजून तुमका पांढरा दिसता असतला आणि वरच्या बाजून हिरवा. तर ही वेल ती नेरडांची, नेरडा नावाचा एक जंगली फळ असता आंबट गोड, तर त्याची ती वेल होती. आणि नेरडा पण आता थोड्या दिवसांनी लागतेली. आता आपण त्या बाजूक जाऊया. ही मोठी ओळण आहे या बाजूक जी दिसता ती दोन तीन ओळण आहेत एकत्र. आता आपण दुसरीकडे जाऊया. हे दोन्ही पण जंगली माड जे आपण मंडपात वापरतो आणि ते जे ह्या दिसतात हे मस्त वाटतात डिझाईन सारखे.
आता आपण आतमध्ये जाऊया याच्यात. नोव्हेंबर डिसेंबर महिनो येलो की मग ओवळा लागूक सुरुवात होता, म्हणजे तेव्हा आपणाक बऱ्यापैकी ओवळा गावतात. आणि जेव्हा आम्ही या बाजूक छोटीशी शाळा आमची, म्हणजे जुनी शाळा आमची मंदिराच्या बाजूक होती, तर तेव्हा आम्ही त्या शाळेत शिकत असताना दुपारची जेव्हा सुट्टी होय तर तेव्हा आम्ही सुटलो राईमध्ये, कारण आमका तेव्हा ह्या काढूक म्हणजेच आम्ही ओवळा काढूक जाव. आणि हे जे दगड दिसतात इथे बघू शकताय, तर ह्या दगडांवरती आम्ही येऊन ओवळाचो बियो फोडू आणि हय बऱ्याच जणांनी फोडून खाल्ले होते, दाखवते मी तुमका. हे बघा, ही लहान मुलांची कामा, या दगडांनी फोडलेली होती बियो आणि घर खाली. आणि आम्ही पण तसंच करू. त्या बाजूक कोपऱ्यावरती शाळा आमची, या बाजूक पुढे, आणि ती पण एक ओवळ ना. आणि आता आपण बरोबर मिडलला उभे आहो. ही लिंगाची राई, ही मसोटीची राई आणि ही निरंकाराची राई. हय पण मोठे मोठे ह्यो ओळणी आहेत, बघू शकताय तुम्ही तिन्ही पण राईमध्ये. तर ह्यो मी ओवळाचो बियो गोळा केलाय थोडेसं, तर आता आपण याचे गर काढूया. तर अशा प्रकारचं ह्यो गर असता, बघू शकताय तुम्ही, आणि मस्त टेस्टी लागता. आता आपण खाऊया. अजून ह्यो ह्यो अख्खो गर इलो. आणि माका वाटतं हे जे आम्ही ओवळा खातो तर ती फक्त आमच्या तालुक्यात सडेगोडवळे आणि भोगोलीमध्ये पण गावतात. तर मी तीन चार गर काढलाय, आता दोन तीन खाल्लंय पहिले.
मस्त टेस्टी लागतात, तुम्ही पण खाऊ घ्या नक्कीच. आणि जर प्रॉपर सुकलेले असलो यो बियो तर मस्तच लागतात टेस्टी, नाहीतर मग थोडंसं कडवट लागतात जर ओलो बियो असतील तर. तर मी त्या बाजूक बाईक लावलं आहे, तर त्यामुळे मी त्या बाजूनच जातलं आहे. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्कीच करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.